बघा, उदगीरमध्ये घडलेला एक भयानक प्रकार. आता हा प्रकार एवढा भयानक आहे, जर आपल्या घरामध्ये जर असा कधी घडला किंवा असं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आलं तर आपल्याला ना पंधरा दिवस झोप येणार नाही. बघा, इमॅजिनेशन करून बघा. समजा आपल्या घरामध्ये एक म्हातारी आजी आहे, आपली आजी, आणि अचानक अर्ध्या रात्री आपल्याला आपल्या घरामधून आवाज येतो, कुणीतरी आपल्या घरातल्या अलमारीचा दरवाजा उघडतंय, लावतंय, आणि ते इतक्या स्पीडमध्ये लावतंय उघडतंय की त्याचा जो आवाज आहे ना, कर्कश आवाज, धडाल धुडूम धडाल धुडूम धडाल धुडूम आपल्या कानावर येतो. आपण त्या आवाजानं जागी होतो, जाऊन बघतो तर त्या अलमारीसमोर आजी असते आणि ती आजी तो दरवाजा उघडते लावते, उघडते लावते, उघडते लावते, उघडते लावते, आणि त्या अलमारीचा जसा आवाज आला तशी ती हसते जोरजोरामध्ये, तिला आनंद होतो. पण याच्यामध्ये कमालीची गोष्ट अशी असते की ती अलमारी लॉक असते आणि त्या अलमारीची चाबी आपल्या आईकडं असते. पण चाबी आईकडं असताना देखील त्या आजीनं ती दरवाजा उघडलेला असतो आणि ती जोरजोरामध्ये लावते उघडते, लावते उघडते. हे पहिलं. आता दुसरं इमॅजिनेशन करा, तीच आजी दुसऱ्या रात्री मध्यरात्री हॉलमध्ये बसलेली आहे आणि आपल्या हाताचे पायाचे जे नखं आहेत ना ते दातानं तोडते. आपण नॉर्मली नखं दातानं कसे तोडतो, शेंडे शेंडे जे नखं कापायचे असतात तशा प्रकारचे, पण त्याची आजी कशी तोडते, इथून असे गच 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 जिव्हाळ्या लागेपर्यंत पूर्ण हाताचे जे नखं आहेत ना रक्त भंबाळ होतात. आणि ती जेव्हा जेव्हा तोडते तेव्हा ती जराशी ओरडते आणि हसते, ओरडते आणि हसते. आपण त्याच्या आवाजानं परत जागी होतो, परत हॉलमध्ये जाऊन बघतो तर आजी असा काय प्रकार करते. आणि जेव्हा आपण तिला बघितलं त्यावेळेस ती दचकते आणि तिच्या रूममध्ये पळून जाते, अशी पळून जाते जसं की ती लहान लेकरू आहे. हे दुसरं इमॅजिनेशन. परत तिसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तीच आजी तिसऱ्या दिवशी हॉलमध्ये बसते आणि आपल्या डोक्यावरचे केस उपटते आणि जोरजोरात हसते. असं करत करत ती आपल्या डोक्याचे सगळे केस उपटून टाकते, पूर्ण डोकं टकलं करून टाकते आणि सगळं डोकं रक्तानं रक्त भंबाळ झालेलं असतं. आणि हे दृश्य आपण बघतो, कसं वाटेल जरासं इमॅजिनेशन केल्याच्या नंतर किती भीती वाटेल ना. भयानक प्रकार आहे ना, इतका खतरनाक प्रकार मला तर वाटतं की मी आजपर्यंत ऐकला नाही. आणि हा जो सगळा काय प्रकार आहे ना हा उदगीरमध्ये घडलेला आहे आणि एका संतोष नावाच्या मुलाच्या घरामध्ये घडलेला आहे. संतोष नावाच्या मुलाची एक सख्खी आजी होती, पप्पाची आई, तिच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे. आणि आपल्याला जी स्टोरी पाठवलेली आहे ही स्टोरी देखील संतोष रावांनीच पाठवलेली आहे. तर स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर संतोषराव तुमचं अगदी मनापासून आभार आहेत की तुम्ही आम्हाला तुमची स्टोरी शेअर केली आहे. आता तुमच्या स्टोरीला जरा मी माझ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतो.
आवडली तर स्टोरीला लाईक करा, नाही आवडली तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की बाबा आम्हाला स्टोरी आवडली नाही, अजून याच्यापेक्षा चांगली बनवा. आणि हां, अजून एक सांगतो की माझ्या भाषा ना थोडी तुटकी फुटकी आहे, म्हणजे गावंढळ मराठी आहे माझी. मी काय असं एवढं स्टँडर्ड शिकलेला नाही आहे, मी एकदम गावंढळचा पोरगा आहे. तर एखादा शब्द मागं पुढं झाला असेल तर जरा समजून घ्या. तर चला आता आपल्या स्टोरीला आपण सुरुवात करूयात. माझं नाव संतोष आणि माझ्या आजीचं नाव रुखमाई असं होतं. तसं तर माझ्या आजीची इज्जत आमच्या घरामध्ये सगळेच करायचो, तिचा शब्द आम्ही खाली नाही पडू द्यायचो. माझ्या आजीचं वय किमान पासष्ट वर्ष होतं आणि माझं वय किमान पंधरा वर्ष होतं. मला जसं कळतं ना तसं मला एक गोष्ट माहीत होती की माझी जी आजी आहे ना माझ्या घरामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग होती. कधी आजारी नाही पडणार, कधी तिला प्रॉब्लेम नाही होणार. आमच्या घरामधले दुसरे जे कोणी पण माणसं असतील ते वर्षामधून दोनदा जर बिमार पडत असते तर माझी आजी दोन वर्षातून एकदा बिमार पडायची. अशा प्रकारची ती स्ट्रॉंग होती. जुन्या काळामधली आजी होती. खाणं पिणं एकदम रफटफ होतं. ज्वारीच्या भाकरी, ठेचा, दही, दूध, तूप अशा प्रकारचं खाणं होतं. त्यामुळे तिला काय जास्त काय प्रॉब्लेम व्हायचा नाही. पण एक प्रॉब्लेम होती जी तिला व्हायची आणि मला असं वाटतं की त्याच प्रॉब्लेममुळं ना आणि त्याच कारणामुळं माझ्या आजीसोबत असला काही प्रकार झाला होता. माझी आजीच्या अंगामध्ये ना काही वेळा देवी यायची. तुम्हाला माहीत असेल देवी म्हणजे काय होतं. एखाद्या माणसाच्या अंगामध्ये आलं तर तो एकदम विचित्रपणाने हालतो, बोलतो, डुलतो, त्याला त्याचं काय कळत नाही, तो काय बोलतोय काय नाही ते. त्याच्या अंगामध्ये देवी येतात असं लोकं म्हणतात. किंवा त्याच्या अंगामध्ये त्या यशनी काय काहीतरी असं म्हणतात ना त्याला, मला शब्द आठवत नाही आहे, यशनी वेणी का काहीतरी असंच असतं, त्या येतात म्हणे. आणि त्या आल्याच्यानंतर त्या माणसांना काय सुधरत नाही की आपण नेमकं काय बोलतोय आणि काय नाही. असं म्हणतात की ते माणसं बाजूला होतात, त्यांचं शरीर देवींच्या हातामध्ये असतं आणि जे काही नंतर होतं ना ते सगळं काही देवी करतात. तसं माझ्या आजीच्या अंगामध्ये यायचं, रुक्मा आजीच्या अंगामध्ये. आणि ज्या वेळेस रुक्मा आजीच्या अंगामध्ये देवी यायची त्यावेळेस आमच्या गावामधले सर्व लोक माझ्या आजीचं दर्शन करण्यासाठी यायचे आणि माझ्या आजीच्या पाया पडायचे, तिला सुखदुःख सांगायचे, तिच्यासोबत बोलायचे. पण असं नाही की जी माझी आजी होती त्या अशा केस मोकळे सोडून हॅ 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 करणार असं काही नव्हते. नॉर्मलशी राहायची, नॉर्मलशी बोलायची. पण जेव्हा तिच्या अंगामध्ये ती देवी यायची ना त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावर एक अलगसं तेज यायचं. असं वाटायचं की साक्षात खरंच देवीच अशी येऊन बसलेली आहे समोर. तिचं शरीर इतकं जरी म्हातारं झालेलं असेल ना तरीसुद्धा तिच्या शरीरावरून वाटत नव्हतं की ती म्हातारी झालेली आहे म्हणून. खास करून त्या टायमाला ज्या टायमाला तिच्या अंगामध्ये देवी यायची, इतकी चांगली ती दिसायची. असं वाटायचं की यार किती प्रसन्न चेहरा आहे तिचा. आणि त्यात सगळ्यात मोठी गोष्ट काय होती माहिती आहे, माझी जी आजी होती तिनं शाळा अजिबात शिकली नव्हती. तिला फक्त मराठी यायची आणि मराठी पण गावंढळ यायची ना. तिला हिंदी ऐक बोलायला यायची ना कधी ऐकली होती, ना इंग्लिश बोलायला यायची, ना उर्दू बोलायला यायची. पण देवी आल्याच्या नंतर तिच्यापाशी जर एखादा माणूस आला आणि तो जर तिला त्या भाषेमध्ये बोलत असेल तर माझी आजी त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर द्यायची.
आणि जवळपास मला माहिती आहे, मी मला जसं कळते तेव्हापासून बघतो, जेव्हा जेव्हा माझ्या आजीने समोरच्या माणसाचे प्रॉब्लेम सांगितली, उपचार सांगितला, ते ॲक्युरेट खरा ठरला. आणि मला असं वाटतं की हेच ते कारण आहे ज्या कारणामुळं माझ्या आजीसोबत हा भयंकर प्रकार घडला. आता तुम्ही म्हणसाल की हे कसं शक्य आहे, देवी येणं तर चांगलं आहे बाबा, चांगली गोष्ट आहे. पण काय होतं ना की कधी कधी माणसाला काय होतं काय माहीत, माणूस त्या अशा एका जागेवर जातो की तिथे गेल्याच्यानंतर त्याचं पूर्ण आयुष्य बदलतं. त्याला काय करावं आणि काय नाही काय सुचत नाही. बघा, वर्षामधून ना एक टाईम होता, त्याच टायमाला माझ्या आजीच्या अंगामध्ये देवी यायची होळीच्या देशात, आणि त्याच दिवशी यायची. पण माझी आजी एकदा काय झालं, माझ्या आत्याचा जो नवरा आहे ना तो वारला आणि तो होळीच्या टायमामध्येच वारला. आणि खास मेन काम असं होतं की त्या टायमाला जी माझी आजी होती तिनं होळीच्या टायमाला कधीच गावाच्या बाहेर निघायचं नाही. एक तो आशीर्वाद होता, जर माझी आजी गावाच्या बाहेर निघली तर तिला देवीचा प्रकोप सहन करावा लागेल, देवीची शिक्षा तिला सहन करावी लागेल. बाकी ती कोण्याही टायमाला कोणीकडे फिरू शकत होती. पण जेव्हा होळीचा टाईम येतो ना त्यावेळेस माझी आजी गावाच्या बाहेर निघू शकणार नव्हती, कारण की त्या गावामध्ये देवी येणार होती आणि येण्याचा टाईम असतो तो होळीचा टाईम. आणि त्याच वेळेस जर आजी तिथं नसली तर देवी कशी येणार? त्या कारणामुळं ते होतं की होळीच्या टायमाला गावाच्या बाहेर निघायचं नाही. पण यावेळेस माझ्या आत्याचा नवरा मेल्यामुळं माझ्या आजीला गावाच्या बाहेर जावं लागलं. आता मुलीचा नवरा मेल्याच्या नंतर कोणती आई राहील गावामध्ये, तसंच माझ्या आजीचं झालं. आता हे गावातल्या गावकऱ्यांना माहिती होतं, पण कसं ना कुणी म्हणण्याची हिंमत करत नव्हतं, कारण की माझ्या आजीची मुलगी जी होती तिचा नवरा वारलेला होता आणि तिथं जाणं गरजेचं होतं. त्यामुळं कुणी काहीच म्हणलं नाही. सगळ्यांना सगळे कारणं माहीत असूनसुद्धा आजीला कुणीही रोखण्याचा प्रयत्न केला नाही. माझी आजी गावाच्या बाहेर गेली, माझ्या आत्याच्या गावी गेली. तिथं गेल्याच्या नंतर तीन दिवस तिथं ती राहिली. होळीच्या दिवशी पण आली नाही. बघा, देवी येण्याचा टाईम होता, होळीच्या अगोदरचा दिवस, होळीचा दिवस आणि होळीच्या नंतरचा दिवस, असे तीन दिवस असा टाईम होता. आणि होळीच्या अगोदरच्या दिवशी देवी गावामध्ये येत होती आणि तीन दिवस माझ्या आजीच्या अंगामध्ये राहत होती. आणि जर हे तीन दिवस माझी आजी त्या गावामध्ये नसेल तर त्या देवीचा प्रकोप माझ्या आजीला सहन करावा लागत होता तीन दिवस. आणि तसंच हो झालं. पण माझी आजी जेव्हा तिच्या मुलीच्या इथं गेली त्यावेळेस होळीचा पहिला जो दिवस आहे तो दिवस राहिले, कारण की त्या दिवशीच वारला होता. माती वगैरे झाली आणि माती वगैरे झाल्याच्या नंतर माझी आजी तिथं थांबली नाही, तिथून परत आली. पण त्या दिवशी नाही आली, त्याच्या दुसऱ्या दिवशी आली, होळीच्या दिवशी, मेन होळीच्या दिवशी. आता परत आल्याच्या नंतर माझी आजी आमच्या घरी येऊन माझ्या वडिलाला म्हटली की आपल्या अनिताचा जो नवरा आहे, म्हणजे आजीच्या मुलीचा जो नवरा आहे, तो आजीला बोलला म्हणे मेल्याच्या नंतर त्याची आत्मा, आणि त्याने असं सांगितलं की तुम्ही इथं यायला नव्हतं पाहिजे, देवी खूप रागामध्ये आहे आणि तुम्ही हे चुकीचं केलं आहे आणि तुम्ही आता लगेच इथून जा. आणि तो गायब झाला. पण मी काय ती गोष्ट तेवढी ध्यानावर धरली नाही. एक दिवस थांबले आणि त्याला बरं वाटेपर्यंत थोडंसं तिला सावका सावरलं आणि मी इकडं आले. माझ्या आजीने माझ्या वडिलाला असं म्हणलं होतं आणि मी जवळच होतो तिथंच, मी ऐकू लागलो सगळं काही. आता आम्हाला वाटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण आश्चर्याची गोष्ट अशी की दरवर्षी देवी येणारी, यावर्षी मात्र देवी आली नाही. ना होळीच्या दिवशी ना होळीच्या नंतरच्या दिवशी. अदुकरचा दिवस तर अदुकर तसाच मोलडा होता. आता आजीला भीती वाटू लागली की माझ्यासोबत काही ना काही होणार, शंभर टक्के मला देवीचा प्रकोप सहन करावा लागणार. आणि ही गोष्ट माझ्या आजीच्या मनामध्ये अशी भीतीनं निर्माण झाली होती. माझी आजी माझ्या घरामध्ये सांगायची, माझ्या आईला सांगायची, माझ्या वडिलाला सांगायची, मला सांगायची की माझ्यासोबत काहीतरी होणार, शंभर टक्के काहीतरी होणार. पण पंधरा दिवस काहीच झालं नाही. पण पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर जी अमावस्या किंवा पौर्णिमा, यार मला माहिती नाही याच्यामधलं तेवढंसं माझ्या लक्षामध्ये नाही राहिलं, अमावस्या किंवा पौर्णिमा, पण या दोन्हीपैकी एक, अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, जेव्हा ही अमावस्या पौर्णिमा आली तेव्हा मात्र आजीसोबत जरा विचित्र व्हायला लागलं. ज्या दिवशी अमावस्या होती, आपण अमावस्या धरू, ज्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी सकाळी सकाळी आजीनं जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर आजी अंगणामध्ये बसली. आपलं डोकं विचरत विचरतात ना बाया अंगणामध्ये बसून, तसं डोकं विचरत विचरत बसली आणि अचानक आजीचं डोकं दुखायला लागलं. ही इथली अशी मान दुखायला लागली. आजी घरामध्ये आली आणि माझ्या आईला म्हणते की अगं माझी मान आणि डोकं खूपच जास्त दुखते, जरा झेंडूबाम लावशील का? माझ्या आईनं झेंडूबाम घेतला आणि आजीची मान चोळली आणि डोक्याला लावला. काही वेळ आजीला थोडासा आराम भेटला. नंतर आजी अचानक बाजावरून उठली, घराच्या बाहेर आली आणि उलट्या करण्याचा प्रयत्न करू लागली. पण तिच्या पोटामधून काहीच बाहेर निघत नव्हतं, काहीच नव्हतं निघत, फक्त अशी उलट्या करायला लागली. तिला असं वाटू लागलं की पोटामधून खूप काही असं बाहेर पडतंय. माझी आई गेली, माझे वडील गेले तिच्याजवळ, काय झालं काय झालं, पण आजीला बोलता येत नव्हतं. ती अशी करू लागली की असं काहीतरी तिच्या नरड्यामध्ये अडकलं आहे आणि ते बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. कुणाला काहीच समजलं नाही की नेमकं काय मॅटर झालं ते. माझ्या वडिलाला तिच्या तोंडामध्ये केस आल्यासारखा दिसला आणि माझ्या वडिलाने तो केस असा बाहेर ओढला. तर होडता होडता ते केसाचा गुच्छा एवढा मोठा होता आणि ते केसाचा गुच्छा पूर्ण बाहेर निघाला आणि त्या केसाच्या गुच्छाकडे बघितलं तर ते एक गंगावन होतं. तुम्हाला माहीत असेल गंगावन म्हणजे काय असतं. आपण लक्ष्मीच्या डोक्यावर घालतो, देवीच्या डोक्यावर घालतो, गंगावन म्हणजे डुप्लिकेट केस असतात ना, तशा प्रकारचे ते होतं. माझ्या आजीच्या पोटामधून बाहेर निघलं. ते निघल्याच्या नंतर माझ्या वडिलाच्या पायाखालची जमीन सरकली. आई घाबरली, आजी पण घाबरली. आजीला कळालं की आता माझ्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार होण्याला चालू होणार आहे. आणि आजीला माहीत होतं की तीन दिवस कंप्लीट माझ्यासोबत असे विचित्र प्रकार होणार आहेत म्हणून. आता वडील म्हणले की आता काय करायचं? त्याची आजी म्हणली की काहीच नाही, मला हे सगळं सहन करावं लागेल. आणि सकाळी तसं झाल्याच्या नंतर माझ्या आजीने जेवण केलं नाही. संध्याकाळी आम्ही सगळेजण झोपलो. मध्यरात्रीची वेळ होती. मी माझ्या आईवडिलांजवळ झोपलो होतो ना, आजी आजीच्या रूममध्ये झोपली होती बाजूवर. आमच्या घरामध्ये एक लोखंडाची अलमारी होती आणि तिला लॉक होतं. तिच्या लॉकची चाबी माझ्या आईकडे राहायची, आजीकडे नाही राहायची. तर मध्यरात्री त्या अलमारीचा दरवाजा कोणीतरी उघडला आणि लावला असं ऐकायला आलं. धड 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 धड, म्हणजे आपण दरवाजा कसा लावतो, खडखड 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 जोर जोरामध्ये, तशा प्रकारचा. आम्ही सगळेजण उठलो. आता मी पण काही लहान नव्हतो, मी पण तेरा चौदा वर्षाचा होतो. आम्ही तिघही जण उठलो, बाहेर जाऊन बघितलं तर अलमारीपाशी माझी आजी. ते दरवाजा उघडते लावते, उघडते लावते, उघडते लावते. जो अलमारीला आरसा असतो ना, आरसा तो फुटला होता. इतक्या जोरात ते लावू लागली, उघडू लागले दरवाजा. आणि ती एकदम हसू लागली, एकदम खिदकळू लागली. तसं नॉर्मली माझी आजी ना लुगडं घालत होती, पण तिनं त्यावेळेस आईचा गाऊन घातला होता. तिनं तिचे केस पूर्ण मोकळे सोडले होते. तो दरवाजा असा पूर्ण उघडायचा लावायची, पूर्ण उघडायचा लावायची, पूर्ण उघडायचा लावायची. आणि त्या दरवाजाच्या आतमध्ये तिने तिचे चार बोटं टाकले होते, ज्याच्यामधून रक्त बाहेर येऊ लागलं. असं वाटत होतं की ते बोटं आता तोडती. ती तशा प्रकारे वागत होती. आम्ही तिघही जण गेलो, बघितलं, तिचं लक्ष आमच्यावर आलं. ती थांबली एकसारखी त्या अलमारीच्या आरशाकडे बघत. हळूवार बोटं काढले. जे गाऊन असतो आपल्या गाऊनमध्ये ते बोट असे गुंडाळले आणि आमच्याकडे बघितलं असं एकदम लहान लेकरासारखं अशी मन वाकडे करून, झोप झाली अशी म्हणली आणि पळत रूममध्ये गेली आणि दरवाजा लावून घेतला. आमच्या तिघा जणांनाही झोप नाही आली त्या रात्री. आम्ही जागीच होतो. सकाळ झाली. आम्ही वाट बघू लागलो की आजी बाहेर येईल म्हणून, कारण की आजीनं पहिल्या दिवशी सांगितलं होतं आता मला हा प्रकोप सहन करावाच लागेल, मी काही जरी केलं ना तुम्ही बाहेर कोणाला सांगू नका, नाही कोणाला घरामध्ये बोलवू नका, मी काहीही करो काहीही करो, तुम्ही काहीच करू नका, मला हे सहन करावंच लागणार, अशी ती आजी बोलत होती. म्हणून आम्ही तिघही जण, मीही कोणाला सांगितलं नाही, माझ्या वडिलांनीही सांगितलं नाही आणि माझ्या आईनेही सांगितलं नाही. पहिली रात्र आमची अशी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी आजी बाहेर आली. तिचा हात दुखू लागला, मलमपट्टी सगळं काय केलं. ती एकदम नॉर्मली होती, तिनं काही बोलली नाही, काय नाही काय नाही, एकदम रिलॅक्समध्ये होती. पण आम्हाला माहीत नव्हतं की अजून दोन रात्र आमच्यासाठी खूप मुश्किल आहेत आणि खूप अवघड आहेत. आता दुसरी रात्र असंच आम्ही मध्यरात्री झोपलो.
आणि आजीचा हसण्याचा आवाज यायला लागला, गद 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 हसण्याचा. आता मी तर उठलो नव्हतो, पण माझी आई आणि वडील उठले होते. जेव्हा त्यांनी आजीच्या हसण्याचा आवाज ऐकून त्याच्या आवाजाकडे गेले, त्यावेळेस माझी आई ओरडली आणि तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून मी उठलो होतो. आणि मी जाऊन बघितल्याच्या नंतर माझी आई हॉलमध्ये फरशीवर खाली बसलेली आहे आणि तिच्या अवतीभोवती रक्ताचे थेंब पडलेले आहेत. ते रक्ताचे थेंब तिच्या बोटांमधून येत आहेत. आपले जे नखं आहेत ना, ते नखं ती दातानं उपसू उपसू काढत होते. सगळ्या बोटाचे नखं दातानं उपसू उपसू काढत होते. तिचे हाताचे बोटं, पायाचे बोटं पूर्णपणे रक्तबंबाळ झाले होते. याच्यामध्ये कमालची गोष्ट काय सांगू, आजी जरा जाडजूड होती, पण कमालीची गोष्ट अशी होती की तिनं तिच्या पायाचे नखंसुद्धा दातानं काढले होते. विचार करा कसा तिचा पाय तिच्या तोंडापाशी पोहोचला असेल आणि तिनं कसं काढलं असेल. आणि हे सगळं काढणं झाल्याच्या नंतर ती हसू लागली ना, आपल्या नखाकडे असं बघू लागली जसं की तिनं त्या नखावर नील पॉलिश लावली आहे आणि त्याच्याकडे बघून आनंदी होऊ लागली, एकदम आनंदी. डोळ्यामध्ये काजळ घातलेलं, नाकामध्ये मोठी नथ घातलेली, हातामध्ये बांगड्या घातलेल्या, अंगामध्ये दंडकडे घातलेले, एकदम भरभरून सगळे डागदागिने घातलेले. आणि यावेळेस तिनं नवं लुगडं नेसलं होतं. अशा प्रकारची ती तिथं बसली होती. आम्ही बघितल्याच्या नंतर परत आमच्याकडे बघितलं तिनं, परत आम्हाला म्हणली झाली झोप, आणि उठली लहान लेकरासारखी परत झोपी गेली. आता माझे बाबा म्हणू लागले, बाबा दोन रात्र असं झालं, तिसऱ्या रात्री काही होऊ नये म्हणजे झालं. दुसऱ्या दिवशी परत बाहेर आले, परत तिनं हाताला पट्ट्या बिट्या लावल्या, रिलॅक्स झाली. आता तिला त्रास तर खूप जास्त होऊ लागला, पण ती म्हणले की आता एकच दिवस राहिला आहे. पण तिला असं वाटू लागले की ह्या एका दिवसामध्ये मी वाचायला पाहिजे ना, इतकं सहन करणं म्हणजे खूप जास्त अवघड आहे. पासष्ट वर्षाची होती ती म्हातारी. मग तिसऱ्या दिवशी तिसऱ्या रात्री असंच अर्ध्या रात्रीच त्याच टायमाला तिन्ही रात्री एकाच टायमाला तसे विचित्र विचित्र प्रकार घडले. पुन्हा कानावर आवाज यायला लागला हसण्याचा. आता या रात्री कुणी झोपलं नव्हतं, या रात्री सगळे जागे होते आणि सगळेजण त्या हॉलमध्ये बसलेले होते. मी तिथं झोपलेला होतो त्यांच्या आईवडिलांच्या समोर आणि माझे दोघंही आईवडील तिथं हॉलमध्ये बसून ती पांढरी टी व्ही होती आमच्या इथे, अशी डब्बा टी व्ही असते बघा, ती बघत होती ती. तर त्यांना कानावर आवाज आला म्हणजे की मागून कोणीतरी हसण्याचा. आणि जेव्हा यांनी मागं बघितलं त्यावेळेस यांच्या पायाखालची जमीन सरकली. तिची आजी होती पूर्ण पूर्ण निर्वस्त्र होती, पूर्ण एकही वस्त्र तिच्या अंगावर नव्हतं. आणि ती तिच्या डोक्याचे केस उपटायची, खाली टाकायची आणि हसायची. आणि तसं करत करत ती तिच्या रूममधून हॉलमध्ये आली होती आणि हॉलमधून किचन रूममध्ये गेली आणि किचन रूममधून परत हॉलमध्ये आली. तोपर्यंत तिच्या डोक्याचे सगळे केस तिने उपटले होते. सगळं डोकं रक्ताने लाल भडक झालं होतं. तिच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की तिच्या खोपडीमधला जो मेंदू आहे तो उघडा पडला आहे असं वाटत होतं. विचार करा ना, डोक्याचे केस उपटू उपटू तिनं काढले, किती किती रक्त बाहेर आलं असेल, किती आग झाली असेल.
आणि परत पहिल्या रात्रीसारखं, अरे तुम्ही झोपले नाहीत, झोप झाली तुमची, आणि पळत पळत रूममध्ये गेली. मग चौथ्या दिवशी जेव्हा ती रूमच्या बाहेर आली त्यावेळेस थोडी ती रिलॅक्स झाल्यासारखी झाली. असं वाटलं की तिच्या अंगामध्ये आता काही नाही आहे. आणि ती म्हणलीसुद्धा, हे अखेरचा दिवस होता, मी भोगले आणि याच्यानंतर मी असं काही करणार नाही. पण अनफॉर्च्युनेटली त्याच्यानंतर एका वर्षानं, म्हणजे त्याच वर्षामध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये आजी वारली आणि आपली कहाणी इथंच स्टॉप झाली, संपली. कहाणी जर आवडली असेल तर कहाणीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिला असेल किंवा त्याच्या शेजारी एक व्हॉट्सअप नंबर दिला असेल, तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्याच्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.